बाबांबरोबर पण अनेक वेळा झालं आहे. सगळ्यात मोठी सगळ्यात मोठा किस्सा म्हणजे मोरूची मावशी हे नाटक त्यांचं इतकं सक्सेसफुल होऊन सुद्धा त्या नाटकासाठी बाबांना एकही पारितोषिक मिळालं नाही. हे सगळ्यात मोठं डिसअपॉइंटमेंट. ज्या ना ज्या नाटकामुळे बाबांचं करिअर घडलं, ज्या नाटकाने स्त्री भूमिकेला एक अजून एका वेगळ्या पॉईंटवर नेऊन ठेवलं, तर त्या रोलसाठी, त्या भूमिकेसाठी बाबांची साधी दखलसुद्धा कोणी घेऊ नये हे जरा खूप मला आणि आईला खास करून ते खूप खातं. आणि माझ्याबरोबर जो मी फेस केला बाबांबरोबर असताना तो किस्सा म्हणजे आम्ही मुलुंडला राहतो, मुलुंडला आर मॉल आहे, तर तिकडे एका शोचं, एका नवीन मराठी सिनेमाचा प्रीमियर ठेवला होता. दोन स्क्रीन्स त्या शोसाठी बुक केले होते. बाबांचा त्या सिनेमामध्ये डबल रोल होता आणि ऑलमोस्ट प्रमुख भूमिका होती असं म्हणू शकता तुम्ही. आम्ही वेळेत पोचलो. शिशिर शिंदे सरांनी I think तो सिनेमा त्या प्रीमियर ऑर्गनाईज केला होता. राजसाहेब ठाकरे स्वतः येणार होते त्या शोला. आम्ही पोचलो आणि आम्ही स्क्रीन टूमध्ये आम्हाला जायला सांगितलं की स्क्रीन टूमध्ये बसा. आम्ही बसलो स्क्रीन टूमध्ये. आम्ही वाट बघतोय, अरे बाकीचे कुठे आहेत, बाकीचे कुठे आहेत. तर जे मेन कलाकार होते त्या सिनेमातले ते कोण दिसेना. राजसाहेबांचं आम्ही ऐकून होतो ते कोण दिसेना, बाकीचे अजून कोण गेस्ट कोण दिसेना. आमच्या स्क्रीनमध्ये आम्हाला कोण दिसत होतं तर जे त्या सिनेमामधले जे टेक्निशियन्स होते किंवा जे कॅरेक्टर आर्टिस्ट होते ते सगळे दिसत होते, किंवा जे या ना त्या पद्धतीने त्या सिनेमाशी जोडले गेले होते. इंटरवलला आम्हाला कळलं की बाबांना आणि मला, आईला स्क्रीन टूमध्ये बसवण्यात आले आणि बाकी सगळे त्या सिनेमातली अख्खी स्टारकास्ट, ए लिस्ट वाले जे कोण गेस्ट असतील ते सगळेच्या सगळे स्क्रीन वनमध्ये बसले होते. आणि कोणी दखलसुद्धा घेतली नाही की विजूमामा पोचलाय की नाही, vijay chavan आलेत की नाही, vijay chavan आहेत तर कुठे आहेत. इंटरवलला सुद्धा जे काय त्यांचं फंक्शन झालं ते झालं. ते शो वाइंड अप झाला, आम्ही घरी आलो. मला आणि आईला ते जास्त जिवारी लागलं होतं. पुन्हा एकदा मतलब मी माझा आणि बाबांचं मित्रासारखंच रिलेशन असल्यामुळे बाबांना बोललो, बाबा तुम्ही ॲटलिस्ट हे बोला फोन करून, आज नका बोलू पण उद्या तरी कॉल करून सांगा की मे बी तुझ्या मतलब इंटेन्शनली नसेल झालं, काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं असेल, पण अशा पद्धतीने मला आणि माझ्या परिवाराला तिकडे बसवणं आणि बाकी सगळ्यांनी इकडे बसणं हे योग्य आहे का? बाबा बिंग बाबा. <laughs> म्हणजे त्या माणसाने मतलब नंतर मी जसं म्हटलं ना की आधी मला बाबांचा राग येत होता की असं का वागतोय हा माणूस, का वॉय आवाज उचलत नाही आहे माझ्यासाठी. नंतर नंतर जसं मी मोठा होत गेलो तसं असं कळत होतं की हा बाबा स्वतःसाठी पण आवाज नाही उचलत कधी, तर मग मुलासाठी काय करणार. जे त्यांचं आहे की जे तुझ्या नशिबात आहे आणि जे तू स्वतःला ज्या प्रकारे लोकांसमोर मांडशील ते स्वतःचंच असणार आहे. मग ते ॲग्रेसिव्हली तू लोकांची भांड किंवा माझ्यासारखा मऊ राहा, हे ते तुझं तू आहे आणि तुझं नशीब आणि तुझा स्ट्रगल. फक्त बाबा एकच मला करायचे, कारण त्यांनी मला कधी लॉन्च बिंच केलं नाही म्हणून ते माझा प्रत्येक सिनेमा बघायचे, प्रत्येक मालिका बघायचे, मन लावून प्रत्येक सीन बघायचे. आणि जेव्हा मी पॅकअप करून घरी यायचो तेव्हा जर त्यांना सीन नाही आवडला तर प्रॉपर मला ते गाईड करून मी जेवत असताना बोलायचे की हे तू असं असं बोललास, हे जर असं बोललं असतंस तर ते कदाचित जास्त चांगलं वाटलं असतं, तर ते असं बोलून बघ. आणि जर त्यांना तो सीन आवडला तर ते मला पाचशे रुपयाची नोट काढून द्यायचे आणि सांगायचे की हे छान केलंस तू, असंच कंटिन्यू करत राहा.